जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे आणि गुलामाला गुलामीच्या जोखडातून मुक्त करणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करतो. मित्र हो, परभणीला जी घटना झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान शिला शिलाची तोडफोड करण्यात आली आणि लोकशाहीच्या मार्गानं हा भीमसैनिक, सर्व भीमसैनिक परभणीचा हा लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन करीत असताना काही नतमस्तक बाराबापाच्या अवलादांनी या लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन चालत असताना त्याला डाग लावण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांना दलित वस्त्यामध्ये घरात घुसू घुसू कॉम्बिंग ऑपरेशन करून महिला सहित, आया बहिणी सहित आणि आमच्या कॉलेजच्या कुमारासहित सगळ्याला मारलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि यामध्ये आमचा शहीद झालेला आपण शहीदच म्हणू आणि सोमनाथ सूर्यवंशी हा त्याच्यात मयत झालेला आहे. त्याचे पीसीआर घेतला, पीसीआर घेतल्याच्या नंतर त्याला एमसीआर केलं. त्या जेलरनं त्याचं मेडिकल चेक न चेकअप न करता तसामध्ये आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी या जेलमध्ये टाकला आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा प्राण गेला. आणि त्या आमची अशी मागणी आहे की त्या जेलरला सुद्धा निलंबित केलं पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी हा ग्रॅज्युएट एल एल बी नावात एल एल बी केलेला माणूस, हा पूर्ण बाबासाहेबांच्या तळी झोकून दिलेला माणूस, वडार समाजाचा शहीद शहीदच आपण घोषित करू. सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे. आणि जे पोलीस त्याच्या दोषी असतील, मारणारे असतील, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून अठराशे तीनशे दोन गुन्हा दाखल झाला पाहिजे. सर्व महाराष्ट्र पेटलेला आहे. आम्ही डॉक्टर बाबा
त्यावेळेस जर भीमसैनिक रस्त्यावर उतरला तर निश्चितच आम्ही त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नीम का पत्ता कड़वा है, मोदी सरकार भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, मोदी सरकार भड़वा है. ये भड़वे पुलिस पे हल्ला बोल, अरे बोल दलित, हल्ला बोल, अरे बोल दलित, हल्ला बोल. ये पांडुराज पे हल्ला बोल, ये भड़वे पुलिस पे हल्ला बोल, अरे बोल दलित, हल्ला बोल, अरे बोल दलित, हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उपस्थित सर्व नागरिकांना.